अकोल्यात किरीट सोमय्यांचे वक्तव्य, आणखी 10 दिवसात 3 गुन्हे दाखल होणार. भाजप नेते किरीट SOMAIYA यांनी पुन्हा एकदा अकोला दौऱ्यावर येत मोठा खुलासा केला आहे. जिल्ह्यात बांगलादेशी नागरिक अवैधरित्या राहत असल्याचा आरोप करत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. SOMAIYA यांनी दावा केला की येत्या 10 दिवसात आणखी 3 गुन्हे दाखल केले जातील. त्यांनी सांगितले की यापूर्वी 60 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामागे ठोस तथ्य आहेत. तसेच आणखी 3 प्रकरणांमध्येही गुन्हे दाखल होतील. SOMAIYA यांनी सांगितले की एकूण 287 जणांची नावे तपास यंत्रणांकडे आहेत. त्यांनी मालेगावामध्ये काही वकिलांवर, एजंटवर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई झाल्याचा दाखला दिला. 2.25 लाख बनावट कागदपत्रांची चौकशी सुरू. SOMAIYA यांनी आरोप केला की महाराष्ट्रात सुमारे 2.25 लाख बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे प्रयत्न झाले आहेत. याबाबत चौकशी सुरू असून अकोला आणि अमरावती पोलिसांनी या प्रकरणात फॉरेन्सिक ऑडिटर नियुक्त करण्याची शिफारस केली आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केले की फक्त आधार कार्डच्या आधारे प्रमाणपत्रे दिली गेली. विशेषतः अमरावती जिल्ह्यात ही प्रकरणे मोठ्या प्रमाणावर आढळून आली आहेत. त्यामुळे आता हे सर्व अर्ज पूर्ण तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. 2 दिवसांपूर्वी मंत्रालयात या संदर्भात बैठक झाली असून 2.23 लाख अर्जांची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. ATS कडे तपास सोपवण्याची शक्यता. SOMAIYA यांनी पुढे सांगितले की या घोटाळ्यातील काही अर्जदारांकडे जन्मदाखला किंवा कोणतेही अधिकृत कागदपत्र नाही, त्यामुळे या प्रकरणाचा तपास पुढे ATS कडे सोपवला जाऊ शकतो. अधिकाऱ्यांवरही कारवाईचे संकेत. या मुद्द्यावर बोलताना SOMAIYA म्हणाले की अमरावती तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणात गंभीर चुका केल्या असून त्यांना थेट जबाबदार धरले जाईल. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे मोठ्या प्रमाणावर बनावट प्रमाणपत्रे तयार करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास कोणत्या टप्प्यावर जातो आणि आणखी कोणावर कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
त्यांना काही काळ द्यावा लागणार, कारण की काय टेक्निकल प्रोसिजर चांगला प्रश्न आहे. पहिलं आपलं कॉन्सन्ट्रेशन काय की ज्यांनी अर्ज केला त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही, ते त्यांनी स्वतः सांगितलं, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, आपण कुणाला पकडतोय की त्याच्याकडे कोणतेही ऑफिशियल अधिकृत त्याचा इथे जन्म झाला त्याचे डॉक्युमेंट नाही, आणि म्हणून जर त्याचा अर्ज आता अस्वीकार झाला तर याचा अर्थ एकच झाला की त्याचा इथे जन्म झालेला नाही आहे. मग त्यांना विचारलं जाणार, मग ATS कडे केस सोपवली जाणार, याचा इथे जन्म झाला नाही तर जिथे जन्म झाला आहे तिथे पाठवा. Thank you. 7 ठिकाणी पोलिसांनी शासनाने गुन्हा दाखल केला आहे. ते तथ्य असल्याशिवाय करणारच नाही. पुढच्या 10 दिवसात आणखीन 3 ठिकाणी FIR दाखल होणार. एकंदर 287 लोकांनी या FIR मध्ये नावं आली आहेत, तपास सुरू आहे. त्यात मालेगावमध्ये तर हे करणारे एजंटना पण जेलमध्ये कोर्टाने पाठवलं, वकिलालाही जेलमध्ये पाठवलं, तहसीलदार नायब तहसीलदारवर पण कारवाई होत आहे. ते महाराष्ट्रात अशा प्रकाराने 2.25 लाख फर्जी डॉक्युमेंट देऊन भारतीयत्व घेण्याचं पाप ज्यांनी केलं आहे त्या सगळ्यांची चौकशी होणार. अकोला पोलीस स्टेशननी जिल्ह्यानी आता सुचवलंय, अमरावतीने पण सुचवलंय की फॉरेन्सिक ऑडिटर यासाठी नियुक्त करावा. 2 दिवसापूर्वीच मंत्रालयात आमची विस्तृत बैठक झाली होती. या सगळ्या 2,23,000 अर्जांचं पुनर्तपासणी होणार.
सर, एक SOP जी आहे सध्याचे डॉक्युमेंट देण्याची किंवा ती नागरिकत्व देण्याची, हीच पूर्णतः बदलली पाहिजे असं शासनाने तुम्ही कळवलं आहे.
हे बघा, जो चोरी करतो, लबाडी करतो, तो दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतो. SOPचा आणि फ्रॉड आणि फोर्जरीचा काही संबंध आहे? काही तहसीलदारांनी अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे करायचा प्रयत्न केला होता, त्यांना सरळ जाब विचारला, अरे तुमचा तिथे फ्रॉड झालेला आहे, फोर्जरी झालेली आहे, फक्त आधार कार्डाच्या आधारावर हजार लोकांना प्रमाणपत्र दिले गेले अमरावती जिल्ह्यात. म्हणून हे फ्रॉड आहे, फोर्जरी आहे आणि किरीट सोमय्यांनी जे सांगितलं ते सगळं बाहेर येत आहे.
सर, मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं काही तहसीलदार हे जेलात जाणार आहे, अशी काही लिस्ट तयार झालेली आहे?
तर मी सांगितलं ना आपल्याला, 4 लोक हे गेले, घरी गेलेत आणि आता मालेगाव पोलिसांनी तयारी सुरू केली.
सर, खरे आका कधी जेलमध्ये जातील हे या सर्व याचे?
त्यांना काही काळ द्यावा लागणार, कारण की काय टेक्निकल प्रोसिजर चांगला. पहिला आपलं कॉन्सन्ट्रेशन काय, की ज्यांनी अर्ज केला त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही, ते त्यांनी स्वतः सांगितलं, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, आपण कुणाला पकडतोय की त्याच्याकडे कोणतेही ऑफिशियल अधिकृत त्याचा इथे जन्म झाला त्याचे डॉक्युमेंट नाही, आणि म्हणून जर त्याचा अर्जाचा अस्वीकार झाला तर याचा अर्थ एकच झाला की त्याचा इथे जन्म झालेला नाहीये. मग त्यांना विचारलं जाणार, मग ATS कडे केस सोपवली जाणार, याचा इथे जन्म झाला नाही तर जिथे जन्म झाला आहे तिथे पाठवा.